नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे वीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सहित चला सुरू करूया. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार वेळापत्रकानिहाय राज्यातील कर्मचाऱ्यांना वेतन त्रुटी प्रस्ताव वेतन त्रुटी निवारण समितीमार्फत घेण्यात येत आहे. आतापर्यंत आठ विभागातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचे प्रस्ताव संबंधित विभाग तसेच कर्मचारी संघटनेमार्फत वेतन त्रुटी निवारण समितीसमोर सादर करण्यात आले आहे. यामध्ये जलसंपदा विभाग, वित्त विभाग, सामान्य प्रशासन विभाग, इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण विभाग, विधी व न्याय विभाग, आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, मराठी भाषा विभाग या विभागातील कर्मचारी वेतन त्रुटीचे सादरीकरण वेतन त्रुटी समितीसमोर झालेले आहे. आणखी सतरा विभागातील वेतन त्रुटीचे निवारण होणे बाकी आहे. सदर प्रक्रिया दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत राहणार असून त्यानंतर वेतन त्रुटी समितीमार्फत सादर वेतन त्रुटी अहवाल राज्य शासनास सादर करण्यात येणार आहे. म्हणजेच याबाबत माहे ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत शासन अधिसूचना आणि शासन निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून होणार वेतनामध्ये सुधारणा. ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी असतील अशा पदांना सातवा वेतन आयोगानुसार दिनांक एक जानेवारी चोवीस पासून करण्यात येणार आहे. कोर्टातील प्रलंबित प्रकरणाची देखील दखल. वेतन त्रुटी अनेक प्रकरण दाखल आहे. या अनुषंगाने सदर वेतन त्रुटी समितीचे गठन करण्यात आले आहे. यामुळे सदर कोर्टातील प्रलंबित प्रकरणाची विशेष दखल सदर समितीमार्फत घेतली जाणार असून सदर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या विभागातील कर्मचाऱ्याची वेतन त्रुटीचे वेतन त्रुटी समितीसमोर सादर करणे बाकी आहे, त्या विभागांना सदर विभागातील कर्मचारी संघटनास वेतन त्रुटी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी वेतन त्रुटी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.